आज आपण आहोत फलटण येथे. फलटण शहरातील प्रभाग क्रमांक 13मध्ये भाजपा राष्ट्रवादीच्या वतीने उभे असणारे नगराध्यक्षपदाचे उमेदवार श्री समशेरसिंह हिंदुरावजी नाईक निंबाळकर, त्यांच्यासमवेत त्यांच्या पत्नी पण आहेत, धर्मपत्नी सौ मनीषादेवी नाईक निंबाळकर आणि मातोश्री पण आहेत. सर्वांनी हक्क बजवायला सुरुवात केली आहे. मतदानाला सुरुवात झालेली आहे. खरं तर फलटण शहरातील हा प्रभाग क्रमांक 13 म्हणजे सर्व राजकीय प्रतिष्ठित मंडळींचा असणारं हे निवासाचा असणारा हा भाग आहे. आपण जाणून घेऊया समशेरसिंह नाईक निंबाळकर यांच्याकडून मतदानाबाबतच्या आणि निवडणुकीबाबतच्या प्रतिक्रिया. दादा, काय सांगाल?
एकच सांगतो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी त्यांच्या घटनेप्रमाणे आज महाराष्ट्रभर नगर परिषदेच्या इलेक्शन चालू झालेले आहे, त्यांचं मतदान सुरू झालेलं आहे. आता महाराष्ट्रामध्ये सगळीकडं त्याहीपेक्षा आज फलटणमध्ये सगळीकडं उत्साहाने मतदान करण्यासाठी लोक बाहेर पडत आहेत आणि या उत्साहामध्ये असं लक्षात येत आहे की आम्ही केलेला प्रचार हा लोकांना भावलेला आहे. त्यामुळेच फलटण शहरामध्ये उच्चांकी मतदान होण्याची मला आशा वाटते आणि गॅरंटी वाटते.
दादा, 45,513 असं समथिंग काहीतरी मतदान आहे. 28,500 मतदान विधानसभेला मागील वर्षापूर्वी झालं, तर यावेळी मतदानाचा टक्का वाढेल का कमी होईल, आपणास काय वाटतं?
यावेळी मतदानाचा टक्के वाढतील एवढा विश्वास मी आपल्याला देऊ इच्छितो.
आपल्या विजयाबद्दल काय सांगाल?
माझ्या विजयाबद्दल मी सांगतोच, माझा विजय तर हा फलटणच्या जनतेने घेतलेला निर्णय आहे आणि त्या निर्णयामध्ये माझा विजय होणारच आहे. तसंच माझ्याबरोबर माझे जे 27 नगरसेवक आमच्याबरोबर उभे आहेत तेही निवडून येणार आहेत, हे मी खात्रीशीर आणि विश्वासपूर्ण सांगू शकतो.
वणी साहेब नमस्कार, विजयाबद्दल काय सांगाल?
नमस्ते. विजयाबद्दल तर आम्ही एकदम ठाम आहोत की विजय आमचा निश्चित आहे. 27 आणि 1 नगराध्यक्ष.
मतदारांना काय आवाहन कराल? मतदानाबाबत आवाहन काय कराल?
मतदारांनी निर्भीडपणे यावे, मतदान करून जावे, आपला हक्क बजवावा. कुठल्याही भीतीपोटी घरी बसून राहू नये. इथं यावं, आपला बाबासाहेब आंबेडकरांनी जो आपल्याला हक्क दिला आहे तो बजवावा, एवढंच सांगतो.
सस्ते साहेब, काय सांगाल मतदानाला?
काय नाही, सर्व फलटणकर नागरिकांना मी विनंती करेन की आपलं मतदान लवकरात लवकर यावं.
हां हां हां,
येताना
असं हातात घेतो ना.
आपलं ओळखपत्र कोणते असेल, आधार कार्ड असेल, लायसन असेल, पॅन कार्ड असेल, हे बरोबर आणावे, म्हणजे हेलपाटे होणार नाहीत. आणि 5:30पर्यंत वेळ आहे. सर्वांना एवढीच विनंती करतो की आपण वेळेत मतदान आणि निर्भयपणे पूर्ण करावं, एवढीच विनंती करतो.
मंडळी, सर्वांना शुभेच्छा देऊया आपल्या प्रसारमाध्यमाच्या वतीने. आणि हे समशेरसिंह नाईक निंबाळकर यांनी आता हा हक्क बजावलेला आहे. आता इथून पुढे फलटणमध्ये आपण इतर ठिकाणी पाहूयात मतदानाचं काय परिस्थिती होते. मी राजाभाऊ बोंद्रे, Satara news, Satara, Phaltan.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच सातारा न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.